आज आहे हरतालिका. गणपतीच्या आदल्या दिवशी हरतालिका असते, त्याची अशी पूजा केली जाते. ती आता पूजा मांडलेली आहे आणि इकडे उद्याची तयारी पण करून ठेवली सगळं धुवून. देवाला पण देवपूजा पण चांगले देव वगैरे घासलेले आहेत, कारण उद्या गणपती असल्यामुळे टाईम मिळणार नाही. मोदक पण करायचे आहेत आणि गणपतींना पण आणायचे. आणि उद्याच आमच्या मुलांचं तुम्ही फक्त गणपतीचं आगमन आमचं कसं होतंय ते पहा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुमचा आमचा डेकोरेशन कसं असेल त्याच त्यावर आहे.
उद्या येणार आहेत गणपती बाप्पा, त्यांच्या डेकोरेशनचं काम चालू आहे. सोनाली दीदी करते डेकोरेशन. अर्णव हेल्प कर मावला.
हे हातात पिंक पिंक फ्लावर दे, पिंक फ्लावर दे.
व्हाईट वाला हातात राहिला मला.
पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन करते ना.
हा,
ए बाबा,
दे अर्णव, मावला हेल्प कर.
जास्त जास्त
मीच
आरव,
फ्लावर दे.
सांगितली आयडिया.
अयो आरव दादाची आयडिया तर लय भारी आहे रे.
पुढच्या वर्षी तुम्ही दोघांनी डेकोरेशन करायचं.
तुम्ही दोघांनी डेकोरेशन करायचं काय पुढच्या वर्षी?
फास्ट मध्ये द्या जरा, फास्ट.
फास्ट मध्ये द्या चला.
फ्लावर नाही येत.
आता एवढं झालंय, अजून एवढं बाकी आहे अजून करायचं, चालू आहे अजून.
एकाने पिंक द्या फ्लावर्स फक्त.
राजश्री दीदी पण आली आहे आणि आता त्यांचं लाइटिंग लावायचं काम चालू आहे. किती वेळ लागेल अजून डेकोरेशन व्हायला?
नाही सांगू शकत.
<laughs> नाही सांगू शकत, चालू आहे अजून, बघू.
त्या साईडला.
लाइटिंग लावायला गेलं आणि अख्खं गुतोडाच झालंय त्याच्यात. <laughs> आता कसं काय निघणार? अरे देवा, पडलं ते. <laughs>
अरे
पण डेकोरेशन करायचं सोपं नाही. अर्विक झोपलाय म्हणून मी त्याला घेऊन बसलीये. आता ह्या बनवते ते असं फ्लावरचा गुच्छ, ते असं दिसतं, छान दिसतंय ना. किती बनवणार आहे आता तुम्ही ते?
बघू ना, दोनच चार बनवणार मागे दोन
दोघींचं चालू आहे काम. किती पसारा घालून ठेवलाय सगळा, सगळं काढायला लागतं डेकोरेशन करायचं म्हणल्यावरती. कोणतं कुठं चांगलं वाटतंय कुठं नाही ते बघण्यासाठी सगळं काढून ठेवलंय तिने.
आत्ताच डेकोरेशन झाले आणि मी जेवायला बसले. खूप लेट झाला डेकोरेशनला, सव्वा अकरा वाजलेत. मी तुम्हाला आता फायनल डेकोरेशन दाखवते.
आणि पहा, रात्रीच्या अकरा वाजले तरी जागा आहे. हा पण म्हणते उद्या हॉलिडे. मी तुम्हाला दाखवते डेकोरेशन. जेवण झालं. हे असं मी आता फायनल डेकोरेशन केलेलं आहे. वरती अशा लाइटिंग्स लावल्यात. असं आहे डेकोरेशन गणपती बाप्पाच्या आगमनाचं. बंद केल्यावर पहा किती छान दिसतंय डेकोरेशन. आता फक्त आहे गणपती बाप्पा येण्याची वाट पाहायचा वेळ. उद्या गणपती बाप्पा येणार आहेत, त्यासाठी असं हे पहा लाइटिंग्स. हे डेकोरेशन राजश्री, मी आणि मोनिकाने केलेले आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.